Agro solution मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व मितकरी शेतकरी मित्रांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपली दहा जून दोन हजार चोवीसची आले लागवड आहे आणि आपण आज तणनाशकाची फवारणी आपल्या आले पिकामध्ये करत आहोत. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपण बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा फवारणी कुठल्या पद्धतीची करावी, कुठलं फ तणनाशक हे घ्यावं. तर या आपण पूर्ण तणनाशकाचा जो कन्सेप्ट आहे तो आज समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे दोन प्रकारचे हर्बिसाईड मार्केटमध्ये अवेलेबल असतात. एक प्री एमर्जन्स हर्बिसाईड आणि पोस्ट एमर्जन एमर्जन्स हर्बिसाईड. म्हणजे की उगवण्यापूर्वी मार मारणारा तण तणनाशक आहे जे तण उगवण्यापूर्वी मारतात आणि एक तणनाशक असं आहे की ते उगवल्यानंतर आपण त्याला त्याचा वापर करतो. तर उगवण्यापूर्वी मारणारे जे तणनाशक आहे ॲट्राझिन आहे, पेंडामेथिलिन आहे, आणखीन बरेचसे जे आहे टेक्निकल, त्यामुळे मी तुम्हाला दोन तीन सांगू इच्छितो. तर हे आहे प प्री एमर्जन्स, आपण याला अंडीनाशक असं म्हणतो आपल्या भाषेमध्ये. आणि प्री एमर्जन्स मारत असताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजेत की जे शेतकरी मारतात लागवडीच्या नंतर तीन ते चार दिवसाच्या आत आपल्याला ते मारणं अनिवार्य आहे. जमिनीमध्ये पर्याप्त ओलावा असेल तर ते त्या प्री एमर्जन्स हर्बिसाईडचा आपल्याला रिझल्ट हा मिळत असतो. कारण की त्याचं कार्य करण्याची पद्धत अशी असते प्री एमर्जन्सची, आपण जेव्हा ते मातीवर फवारलं जातं, मातीवर फवारल्याच्या नंतर पर्याप्त ओलावा असला की ते त्याची ते तणनाशक जे आहे ते टेक्निकल आहे, ते एक ॲट्राझिन असेल किंवा पेंडामिथिलिन असेल तर ते एक लेअर तयार करतं जमिनीमध्ये त्या याची. आणि ते लेअर केल्याच्यानंतर तयार झाल्याच्यानंतर जेव्हा आपलं जे बीजांड आहे ते उगवून ज्या लेअरपर्यंत आलं की त्या तणांचा हा नाश होत असतो त्या कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्यानंतर. आणि पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईडमध्ये आपण जे म्हणलं असतो की ते मारण्याचे विधी असा असतो की बरेच शेतकरी म्हणतात की दहा दिवसाचं तर दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले लागवड करून, तर मग आता आपण दिवसावर दिवस वाईज कॅल्क्युलेट करून आपण फंगीस आपलं प पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईड आपण वापरतो. पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईड वापरत असताना आपण दिवसावर न वापरता आपण आपलं तण कॅ कसं आहे की नेमकं दोन पानावर आहे की चार पानावर आहे की आठ पानावर आहे किंवा बारा पानावर आहे. शेतकरी मित्रांनो, जर आठ पानाच्या वरती तण असेल तर त्या तणामध्ये कुठलाही तुम्ही प्रकारचं फंग आपलं पोस्ट एमर्जन्स हर हर्बिसाईड वापरलं किंवा तणनाशक वापरलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे हा मिळत नाही. का मिळत नाही? कारण की जे तण आहे त्या तणाला बराचसा हार्डनेस हा तयार होत असतो, त्याच्यामध्ये हार्डनेसपणा येत असतो आणि त्या औषधाचा आपल्याला चांगला हा वापर चांगला म्हणजे रिझल्ट मिळत नाही. मग त्यामध्ये आपण काय करतो की बरेचसे तणनाशक आहे ते मिक्स करून आपण त्याचा वापर करतो. मिक्स करून वापर केल्याच्यानंतर त्याचा उलटा साईड इफेक्ट असा होतो की जे आपले आले पीक आहे त्या आले पिकाला म्हणजे जर्मिनेशन झाल्याच्यानंतर पिवळे कोंब येणे, त्यानंतर सत्तर टक्के प्लॉट जर्मिनेशन होणे, तीस टक्के प्लॉट अजर्मिनेट होणे, हे बरेचसे कारणं हे आपल्याला दिसून येतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आपलं त्याच्यावर नुकसानही होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते कळतही नाही, एक महिना, सव्वा महिना, दीड महिना होऊन जातो किंवा पीळ पडणे ह्या ह्या तणनाशकामुळे आपल्याला त्याचा नुकसान होतं. शेतकरी मित्रांनो, आपण काय करत असतो की आता समजा हे मी आज माझी जी फवारणी चालू आहे ती फवारणी राऊंडअपची मी फवारणी घेतली आहे. राऊंडअप हे एक चांगल्या कंपनीचं, उत्कृष्ट कंपनीचं बाहेरचं मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये माझं वापराचा का म्हणजे मी वापरताना मी दीडशे एम एलपर्यंत मी राऊंडअपचा वापर हा माझ्या वीस लिटरच्या चार्जिंग पंपाला हा करत आहे. शेतकरी मित्रांनो, वापरत असताना आता हे दहा जूनची लागवड आहे. दहा जून आणि आजची जी तारीख आहे अठ्ठावीस तारीख आहे. तर अठ्ठावीस ते दहा तुम्ही लक्षात घ्या की इतक्या दिवसाचं. आणि तण जर तुम्ही बसा बघत असाल व्हिडिओमध्ये तर तण हे अशा पद्धतीचं हे तण आपल्या याच्यावरती आलेलं आहे. तर आता दीडशे एम एल वीस लिटरचा पंप आणि हे तण चार ते सहा पानावरती तण आहे. तर आता हे आज मी याला फवारणी केली तर मला म्हणजे माझ्या याच्यात मोठी ही निंदणी वाचेल. आणि राऊंडअपचा राऊंडअप जर घेत असाल तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे पुन्हा राऊंडअप पडतात. म्हणजे एक आपलं ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्क्यामधलं एक ग्लायसोफेट पडतं आणि एक एकाहत्तर टक्क्यामधलं ग्लायसोफेट पडतं. त्याच्यामध्ये शेतकऱ्या शेतकरी मित्रांनो निवडताना एक याची काळजी घ्या की एकाहत्तर टक्क्याचं जे ग्लायसोफेट आहे ते जास्त हार्ड असतं, तर त्याचा आपल्याला आपल्या आले पिकावर वापर करायचा नाही आहे. एक्केचाळीस टक्क्यामधलं ग्लायसोफेटचा आपल्याला वापर करायचा आहे, त्याचा रिझल्ट आपल्याला हा उत्तम प्रकारे असा हा मिळतो. आणि जर बऱ्याचशा टाईपचं हर्बिसाईड जे आहे ते हे ग्लायसोफेटमध्ये म्हणजे लांब पानाचं, रुंद पानाचं, त्यानंतर दोन पानाचं, हे प्रत्येक जे गव लवाळा असेल, दुधळी असेल, या प्रत्येक तणावर के केना असेल, या सगळ्या तणांवर या ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्क्याचा म्हणजे चांगल्या प्रकारे याचा आपल्याला रिझल्ट हा मिळतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ मी हे डेली आता आपला हा प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे, आपला स्वतःचा प्लॉट आहे. आपण प्रॅक्टिकल व्हिडिओ हा आपण जास्तीत जास्त घेत असतो. जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना बऱ्याचशा गोष्टीचं म्हणजे ज्यांची सुरुवात आहे त्या शेतकऱ्यांसाठी मी हे व्हिडिओ प बनवत आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी कृपया लाईक करा, शेअर करा, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंतही पाठवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण का की सीझन आहे, सीझन आत्ताच चालू झालेला आहे. आपण स्टेप बाय स्टेप आपलं जे व्हिडिओ आहे आपण व्हिडिओ घेत आहोत आणि एक तुम्हाला एक नॉलेज आपलं बिल्डअप होईल. आणि आपलं कसं आहे की कमी याच्यामध्ये टायमिंगमध्ये कमी खर्चामध्ये आपलं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा हा नेहमीचा आपला हा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एक जाता जाता तर शेवटच्या याच्यामध्ये मी तुम्हाला जे हर्बिसाईड आहे, मी जे आणलेलं तणनाशक आहे ते तणनाशक आपल्याला मी दाखवून देतो, मी कुठलं घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि समजून घ्या पोस्ट आणि प्री एमर्जन्स, पोस्ट एमर्जन्स म्हणजे काय, प्री एमर्जन्स म्हणजे काय, आणि हे असाच तुम्ही म्हणजे तुम्ही हे शब्द आतापर्यंत ऐकलेलेही नसेल आणि ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की ज्ञानामध्ये तुमच्याही भर होईल आणि जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ही आपल्याला माहिती येईल. आता तुम्ही मी आता व्हिडिओ घेतोय आठ दिवसाच्या आत, याच्यामध्ये तुम्हाला हे पॉवर पूर्ण काळं रान दिसेल. शेतकरी मित्रांनो, जे प्री एमर्जन्स हर्बिसाईड आहे, आपलं पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईड राऊंडअप ग आहे वाप आपण घेतलेलं आहे. एक्केचाळीस टक्के ग्लायसोफेट याच्यामध्ये आहे आणि आपण जे आहे हे बाहेर कंपनीचं राऊंडअप आपण घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जे राऊंडअप आपण वापरणार आहोत, जे ग्लायसोफेट आपण वापरणार आहोत, आपण हे चांगल्यातल्या चांगल्या उत्कृष्ट कंपनीचं घ्यावं, जेणेकरून आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळेल आणि आपला वेळ आणि पैसा आणि टायमिंग हा दोन्ही आपला वाया जाणार नाही, याची प्रत्येक शेतकरी बांधवांना याची काळजी घ्यावं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला राऊंडअप आपण जे फवारलो आले पिकावर, अजून आपले आले पीक हे आठ ते दहा दिवस आठ दिवस अजून दिसणार नाही. आठ दिवसानंतर आपल्याला हे आले पीक कुठं मोठं आपल्याला फुटवे हे दिसायला चालू होतील. तर आपल्याला याचा अजिबात म्हणजे हे राऊंडअप जे आहे जमिनीवर पडल्यावर हे न्यूट्रल हे होऊन जातं, त्यामुळे आपल्या आले पिकावर याचा काहीच नुकसान हे होणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.